कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? मुख्यमंत्री पदासाठी तुमची पसंती कुणाला? अशा सर्वेक्षणांचे सध्या पेव फुटलेले दिसते. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे यांची नावे त्यात आलटून पालटून येत असतात. परंतु अलीकडे एका अनपेक्षित नावाची त्यात भर पडली आहे. ते नाव म्हणजे rohit pawar यांचं. supriya sule, jayant patil यांच्यासारखे मातब्बर नेते स्पर्धेत असताना एकाएकी रोहित पवारांचं नाव कसं काय पुढे येऊ लागलंय? याच्या मागे नेमके काय राजकारण सुरू आहे याचाच मागोवा आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. महाविकास आघाडीमध्ये सध्या मुख्यमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी उद्धव ठाकरे वेगवेगळ्या चाली रचत आहेत, तर काँग्रेस आणि sharad pawar गट त्यांना उघडपणे विरोध करताना दिसतो. दुसरीकडे काँग्रेसमधील अनेक जणांना निवडणुकीआधीच मुख्यमंत्री झाल्यासारखे वाटू लागले आहे. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर अशी काही नावे त्यात घेता येतील. sharad pawar गटातील jayant patil, supriya sule यांची सुप्त इच्छा लपून राहिलेली. अशा वेळी rohit pawar यांचे नाव या शर्यतीत जोडले गेल्याने आश्चर्य व्यक्त केले जात. याच्या खोलात जाता अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. आपली राजकीय प्रतिमा उंचावण्यासाठी रोहित पवारांनी एका खाजगी कंपनीला कंत्राट दिले. त्यांच्याकडून सोशल मीडियासह प्रत्यक्ष मतदारसंघात विशेष मोहिमा हाती घेण्यात आल्या आहेत. या कंपनीची पुढची मोहीम म्हणजे रोहित पवारांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करणे. अजित पवारांनी वेगळी चूल मांडल्यानंतर पवार कुटुंबात सर्वाधिक आनंद कोणाला झाला असेल तर तो रोहित पवारांना, कारण अजित पवार निवृत्त झाल्यानंतर मिळणारे अधिकार रोहितला आताच मिळाले. sharad पवारांच्या जवळ जाण्याची संधी मिळाली आणि विशेष म्हणजे पवारांचा नातू म्हणून पक्षाच्या नाड्या हातात आल्या. त्यामुळे sharad pawar, सुप्रिया सुळेंनंतर आपणच अशी भावना वाढीस लागली. त्यामुळे jayant patil आणि रोहित पवारांमध्ये कोल्ड वॉर सुरू झाले. लोकसभा निवडणुकीनंतर त्याची प्रचिती यायला सुरुवात झाली. लोकसभेला राज्यात तब्बल 8 जागा मिळवल्यानंतर जयंत पाटलांनी त्याचे क्रेडिट घेण्यास सुरुवात केली. किंबहुना पक्षाच्या मुख्यालयाबाहेर jayant patil किंगमेकर ठरल्याची बॅनरबाजी करण्यात आली. त्यामुळे sharad पवारांच्या राष्ट्रवादीत कुरघोडीचे राजकारण सुरू झाले. त्याची धग आजपर्यंत जाणवत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीचे नेतृत्व कोणी करायचे यावरूनही प्रचंड वाद आहे. पवारांची पसंती jayant patil असले तरी rohit pawar देखील पक्षाची कमान हाती घेण्यास उत्सुक आहे. सुप्रिया सुळेंचा त्यांना छुपा पाठिंबा असल्याच्या चर्चाही आहेत. रोहितच्या आडून त्या स्वतःचा स्वार्थ साधू पाहत आहेत. दोघांच्या भांडणात झाला तर आपलाच लाभ होईल अशी खात्री त्यांना आहे. त्यासाठी त्यांनी रोहितच्या मदतीने प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या वाटेत काटे पेरण्यास सुरुवात केली आहे. त्याची खबर लागताच jayant patil अस्वस्थ झाले असून रोहित पवारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी संधीची वाट पाहत. तुम्हाला काय वाटतं, sharad पवारांच्या राष्ट्रवादीत कोण कोणाचा गेम करेल? rohit pawar जयंत पाटलांना वरचढ ठरतील का, की सुप्रिया सुळेंकडून त्यांचा राजकीय बळी दिला जाईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.